गेल्या काही दिवसात वातावरणात बदल झाला असून यामुळे कल्याण डोंबिवलीकरांना सर्दी खोकल्याचा त्रास होऊ लागला आहे. हवामानातील बदल, आधी थंड वारे, मध्येच होणारी गरमी, तसेच प्रदूषित हवा, धूळ धूर यामुळे कल्याण डोंबिवलीकरातील नागरिक अक्षरशः त्रासून गेले असून बहुतांश लोकांना खोकल्याचा त्रास सुरू झाला आहे. तापाची लक्षणे, मध्ये होणारी सर्दी आणि सतत येणाऱ्या खोकल्यामुळे घशाची लागलेली वाट या समस्यामुळे अनेक लोक बेजार झाले आहेत. प्रत्येक कुटुंबातील एखाद्या तरी व्यक्तीला हा त्रास होत असल्याचे चित्र सध्या कल्याण डोंबिवली परिसरात दिसत आहे. मोठी माणसेच नव्हे तर शाळकरी विद्यार्थी, लहान मुलंही सर्दी खोकल्याने त्रासली आहेत. या लक्षणानुसार त्यावर उपचार करणे हा एकमेव पर्याय असल्याने सध्या बऱ्याच रुग्णांना उपचार, औषधे देण्यात येत असून डॉक्टरांचे दवाखाने आणि हॉस्पिटलमधील गर्दी वाढताना दिसत आहे. तर बदलत्या हवामानामुळे वायरल इन्फेक्शन वाढत असून यात कोविडचेही लक्षणे दिसून येत असल्याने रुग्णांनी काळजी घेण्याचा सल्ला डॉक्टर देत असून शक्यतो मास्क लावणे, सोशल डिस्टन्स पाळणे व कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर घरी उपचार न करता त्वरित संबंधित डॉक्टरांकडे संपर्क करण्याचं आवाहन ही डॉक्टरांकडून केले जात आहे.
ॲक्च्युली काय आहे, मागच्या फिफ्टीन डेज, ट्वेंटी डेज किंवा वन मंथ पकडून ठेवा, जरा व्हायरल जास्त चालला आहे. लोकांना सर्दी, खोकला, ताप याचा जास्तच त्रास व्हायला लागला आहे. ते ॲक्च्युली थोडा क्लायमेट रिलेटेड चेंजेस आहेत. लोकांना एकमेकांपासून इन्फेक्शन पसरतो आहे. एका फॅमिलीला, एका पर्सनला जर इन्फेक्शन झालं आहे तर त्यांना थोडं प्रिकॉशन घ्यावं लागेल, कारण की प्र काही पेशंट असे सिम्पटम शो करताय की ते रिलेटेबल टू कोविड आहेत आणि व्हायरल इन्फेक्शन आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आपल्याला प्रिकॉशन हे घ्यावं लागेल, आपल्याला मास्क वापरायला लागेल, थोडंसं सोशल डिस्टन्सिंग आपल्याला ठेवावं लागेल आणि बाहेर कुठे गर्दीला जाताना थोडंसं प्रिकॉशन ठेवावं लागेल. हे सगळं काळजी आपल्याला घ्यावं लागणार आहे.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.